जनतेला विचारल्याशिवाय काहीच काम करणार नाही आणि जनतेला विचारल्याशिवाय मी कोणत्याही पक्षाचा उमेदवार तिकीट घेणार नाही, कारण जनता ठरवीन मला कोणत्या पक्षाने लढायचं आहे, कोणत्या पक्षाने मी लढू शकतो. त्या पद्धतीनं जनतेवरती सोडलेलं आहे. जनता मला सांगेन तुम्ही ह्या पक्षाने उतरा, आम्ही 100% तुमच्या मागे आहेत, 100%.
नमस्कार मंडळी, आज आपण किल्ले धारूर शहरामधील एका सामाजिक कार्यकर्त्यापाशी आलो आहोत. सामाजिक कार्यकर्ते नदीम शेख हे किल्ले धारूर शहरातील नगरपरिषद निवडणुकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहे. ते आपण आज त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांना काय कार्य केले. नमस्कार.
नमस्कार.
आपण हे किल्ले धारूर शहरातील नगरपरिषद निवडणूक जे लागणार आहे आता 9 वर्षानंतर, 4 वर्ष प्रशासक काळ झालेला आहे, 5 वर्ष सत्ताधाऱ्यानं काळ भोगलेला आहे, तर या का निवडणुकीसाठी रिंगणात उतरणार आहात तर कशा पद्धतीने उतरणार आहात, आपलं कार्य काय आहे?
अस्सलाम वालेकुम, नमस्ते. मेरा नाम नदीम हाफिज़ नसीम शेख. मैं गुजरे 4 साल से राजकारण मतलब समाज सेवा से जुड़े हुआ हूँ और कोरोना काल से मैं इसमें लोगों की मदद वगैरह करते आया हूँ. और देखा जाए तो हमारे गली में जो हमारी वार्ड है, जिसमें नल का परेशानी है, जो पानी पीने का पानी है उसकी परेशानी है और नालियों की परेशानी है, रास्तों की परेशानी है. और देखा जाए तो इससे पहले जो नगर सेवक थे उन्होंने शादी खानों के लिए निधि लाए थे, वो अर्धवट काम वाला है. और भी ऐसी बहुत सारी परेशानी है जिसको हम दुरुस्त करने वाले हैं और करना चाहते हैं और इसमें नागरिकों को साथ चाहिए और नागरिक मेरे पीछे रहेंगे, ये मेरे को लगता है.
अभी इतना बडा हिंदू का त्योहार हुआ, म्हणजे हिंदूचा सण झाला, दिवाळी चालू आहे. त्या दिवाळीमध्ये धारूर शहरामध्ये नळाला पाणी नाही आहे, तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे. या पाणी संदर्भात तुम्हाला जेव्हा लोक तुमच्याकडे आले, पाण्याची समस्या मांडली, तर तुम्ही त्यावरती कशा प्रकारे कार्य केलं?
मी गेल्या 5-6 दिवसापासून टँकरचं वाटप करीत आलो. माझ्या हिंदू भावांचा एवढा मोठा सण असून टँकरनं पाणी सोडण्याचं काम मी केलं आहे. पण मला असं वाटतंय की जे तळ्यात पाणी एवढं साचून सुद्धा लोकांना पाणी पुरवठा केलेला नाही आहे, ते आश्चर्य चांगलं नाही आहे. तरी मला जसं जसं फोन आलं आहे, प्रत्येक ठिकाणाहून फोन आला आहे, जसं पण फोन आला आहे, माझ्या वैयक्तिक पैशानं, माझ्या वैयक्तिक माझ्या स्वतःच्या पैशानं मी नागरिकांना पाणी पुरवठा केलं आहे. टँकर आणि अनेक मी मोजून दाखवू शकत नाही एवढे टँकर मी वार्डात सोडलेले आहेत. हिंदू भावांना पण आणि मुस्लिम भावांना पण, मी दोघांनाही पाणी, असं नाही की मी हे फक्त हिंदू भावांना पाठवले मुस्लिम भावांना नाही, मुस्लिम भावांना पाठवले हिंदू भावांना नाही, प्रत्येक नागरिकांना मी टँकर पुरवलेले पाठवले आणि आजही सुद्धा पाणीचे टँकर चालू आहे. ज्या ठिकाणी पाणी सुटलेलं नाही त्या ठिकाणी मी पाणी सोडत आलो आहे आणि जोवर पाणी सुटणार नाही तोवर मी सोडणार.
बरं. आणि आपल्या प्रभागामध्ये नवीन रस्ते, नाल्या हे झालेले आहेत का? स्वच्छता आहे का? का स्वच्छतेसाठी आपण काय करणार आहेत का कार्य निवडून आलात तर?
शक्यच करणार आहेत. आणि अर्धवट पण ते रस्ता पण अर्धवट झालेला आहे. अर्धवटमध्ये चिखल होतं आहे, अर्धा रस्ता झालेला आहे आणि पलीकडल्या जी गल्लीत आहे त्याच्यात पण पूर्ण चिखलचा हे आहे आणि डासांचा पण लोकांना त्रास आहे. तर नालीचं पण स्वच्छ करावं करून घेईन काम आणि रस्त्यांचं पण काम पार पाडेल.
तुम्ही नाल्याबद्दल बोलला, आता ते बोललात. आता जे लाईटीची समस्या असते नगरपालिकेमध्ये, नवीन उमेदवार म्हणून तुम्ही निवडणुकीसाठी रिंगणात उतरत आहात, निवडून येण्याची तुमची दाट शक्यता असं तुम्ही स्वतः वर्तवत आहात. जनता याला कितवर पाठीमागे आहे तुमच्या?
शक्य 100% माझ्या पाठीमागे राहील जनता, ही मला 100% गॅरंटी आहे.
तुम्हाला 100% खात्री आहे की जनता तुमच्या पाठीमागे आहे?
हो, कारण की मी राजकारणात उतरण्याआधी प्रत्येक माझ्या मायबाप जनतेकडे मी जाऊन स्वतःहून मी त्यांना त्यांच्या मागणी आणि त्यांना विचारून मी हे रिंगणात उतरले. ते जेव्हा म्हणलेत की तुम्हाला जनतांनी मला मागणी केली आणि जनता माझ्या माग आहे की तुम्ही उभा राहा, तुम्हाला उभा राहायची गरज आहे, त्यावरच मी या रिंगणात उतरलोय आणि नक्कीच मला जनता मला साथ देईन, मला आशीर्वाद देईन असं मला वाटतं.
आता तुमच्या संपर्कात काही पक्ष आहेत का असं तुम्ही?
अनेक पक्ष माझ्या माग आहेत, पण सध्या मी जनतेला विचारल्याशिवाय काहीच काम करणार नाही आणि जनतेला विचारल्याशिवाय मी कोणत्याही पक्षाचा उमेदवार तिकीट घेणार नाही. कारण जनता ठरवीन मला कोणत्या पक्षाने लढायचं आहे, कोणत्या पक्षाने मी लढू शकतो, त्या पद्धतीनं जनतेवरती सोडलेलं आहे. जनता मला सांगेन तुम्ही ह्या पक्षाने उतरा, आम्ही 100% तुमच्या मागे आहेत, 100% तुम्हाला साथ देणार आहे.
आणि जर पक्षाकडून आपल्याला उमेदवारी नाही मिळाली तर आपण जनतेच्या म्हणण्यानुसार अपक्ष निवडणूक लढवणार आहात का?
नक्कीच, जनता जी म्हणून त्या हिशोबाने मी लढीन.
म्हणजे यंदाच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या 2025च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्याला धारूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक 3मध्ये नदीम शेख नावाचा हा चेहरा रिंगणात दिसणार आहे. त्यामुळे नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब, लाईक करा. नमस्कार.